कल्पना करा मित्रांनो, आपण अशा गावात राहतो आहोत जिथं चारही बाजूंना फक्त डोंगर आहेत. ना रस्ता, ना शाळा, ना रुग्णालय, ना बाजार. एखादा आजारी पडलं तर त्याला देवावरच सोडावं लागतं. एखादं मूल शिकायचं ठरलं तर त्याला डोंगर ओलांडून मैलोनमैल चालावं लागतं. पाणी आणायचं तर उंच डोंगरावरून, खडकावरून पाय घसरायची भीती कायमच. हीच होती बिहारच्या गया जिल्ह्यातल्या गहलूर गावाची परिस्थिती. या गावात जन्म झाला एका गरीब कुटुंबात DashrathManjhi यांचा. बालपण म्हणजे खेळ, शाळा, गाणी असं काहीच नव्हतं. भूक आणि भुकेसाठी मजुरी. लहान वयातच शेतात काम, बैल चरवणं, लोकांची कामं करणं. पण या मुलाचं मन वेगळं होतं. तो हट्टी होता, जिद्दी होता. त्याने ठरवलं होतं, गरिबी आयुष्य ठरवेल, पण मी मात्र हार मानणार नाही. मोठे झाल्यावर डॅशरथचं लग्न झालं. पत्नी फाल्गुनी देवी. गरिबी असूनही संसारात गोडवा होता. कधी दोन जेवणही मिळालं नाही तरीही ते दोघं हसत बसायचे. फाल्गुनीचं हास्य दशरथच्या आयुष्याचं आधारस्थान होतं. दोघांची स्वप्न लहान होती. मुलं शिकावीत, आपलं घर थोडं सुधारावं आणि गावात सगळ्यांना थोडं बरं आयुष्य मिळावं. एक दिवस सगळं बदलून गेलं. फाल्गुनी देवी आजारी पडल्या. दशरथ धावत गावात डॉक्टर शोधू लागले, पण कुणी नव्हतं, औषध नव्हतं. त्यांनी ठरवलं, काहीही झालं तरी त्यांना शहरात न्यायचं. पण शहरापर्यंत पोहोचायचं म्हणजे डोंगर पार करावा लागणार. पंचावन्न किलोमीटरचा प्रवास. दशरथने त्यांना उचलून नेलं. खडकं, काटे, डोंगर, घाम, रक्त सगळं सहन केलं. पण मध्ये मध्येच फाल्गुनी देवीने प्राण सोडले. त्या क्षणी दशरथ मंजींचं आयुष्य उद्ध्वस्त झालं.
पण मित्रांनो, त्या दुःखातून जन्म झाला जिद्दीचा. दशरथने शपथ घेतली, हा डोंगर ज्यामुळे माझ्या बायकोचा जीव गेला, हा डोंगर मी फोडून टाकीन. गावाला रस्ता देईन, गावाला शाळा देईन, गावाला दवाखाना देईन.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुदळहातोड्यानं दगड फोडणं. पहिल्या काही महिन्यात फक्त भेगा पडल्या. दोन वर्षांनी थोडासा रस्ता दिसायला लागला. लोक अजूनही हसायचे, पण दाशरथ हसायचे, कारण त्यांना माहीत होतं, प्रत्येक ठोक्यानं मी माझ्या गावाचं भविष्य घडवत आहे. आणि हेच चाललं वर्षानुवर्ष. एक दिवस नाही, दोन वर्ष नाही, पूर्ण बावीस वर्ष.
आणि मग बावीस वर्षांच्या अखंड मेहनतीनंतर DashrathManjhiंनी डोंगर फोडला. तीनशे साठ फूट लांब, तीस फूट रुंद आणि पंचवीस फूट खोल रस्ता तयार झाला. गावक्यांचं पंचावन्न किमीचं अंतर आता फक्त पंधरा किमीवर आलं. तो रस्ता फक्त दगडांचा नव्हता, तो होता आशेचा रस्ता, तो होता श्रद्धेचा रस्ता, तो होता स्वप्न पूर्ण करण्याचा रस्ता.
मित्रांनो, ही गोष्ट फक्त एका माणसाची नाही, ही आहे त्याच्या जिद्दीची, त्याच्या वेड्या ध्यासाची, त्याच्या प्रेमाची, त्याच्या कष्टांची. DashrathManjhiंनी फोडला तो डोंगर नाही, त्यांनी फोडला तो अशक्य हा शब्द. त्यांनी तोडली निराशा, तोडली बेबसी. आज आपण जेव्हा अडचणीत सापडतो, जेव्हा आपल्याला काही अशक्य वाटतं, तेव्हा या माणसाची आठवण काढा. कारण जर एका सामान्य शेतकरीने कुदळहातोड्यानं बावीस वर्ष झगडून डोंगर फोडला, तर आपल्यासाठी काय अशक्य आहे? डोंगर कितीही मोठा असो, पण जर माणसाची जिद्द खरी असेल तर डोंगरही वाकतो. जर तुला वाटत असेल की ही गोष्ट तुझ्या आयुष्यात थोडा का होईना बदल घडवू शकते, तर लाईक कर, तुझ्या मित्रमैत्रिणींना शेअर कर, कॉमेंटमध्ये तुझं मत लिही आणि अजून प्रेरणादायी गोष्टी ऐकायच्या असतील तर लगेच सबस्क्राईब कर.